हॅलो, स्वागत करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. गणपती जवळ आलेले आहेत आणि कामाचा लोडसुद्धा खूप वाढलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ करायलासुद्धा टाईम मिळत नाही आणि तेवढी एनर्जीसुद्धा नसते, कारण कंटिन्यू मशीनवर बसून बसून पाठीचासुद्धा खूप त्रास होतो आहे आणि <laughs> त्याच्यामुळे मूड पण नसतो आणि बाकीची पण कामं असतात. ॲक्च्युली घरातली सगळेच जणं खूप सपोर्ट करतात, त्याच्यामुळे मग थोडं इझी जातं, पण बाकीची जी आपली कामं असतात ती मग आपल्याला करायलाच लागतात. तर आत्ता वाजलेल्या आहेत बरोबर 4:45 संध्याकाळचे. मशीनवर सकाळचं असं बसायला मिळत नाही, सकाळचं माझं काम असतं, ते करून आल्याच्या नंतर मग अथांगला आणायला जाणं वगैरे होतं आणि मग तिकडून आल्यानंतरसुद्धा थोडंसं दमायला होतं, पण आत्ता काय फार काय आराम करणं पॉसिबल होत नाही, कारण काम जास्त असल्याच्यामुळे मग लगेचच कामाला बसते. तर आल्यापासून मी दोन ब्लाऊजं कट करून घेतली. इथे कट करायला बसले होते तर तितक्यात अथांगलासुद्धा ब्लाऊज कट करायचं होतं. तर तो म्हणत होता मला कपडा दे कापायला, पण माझ्याकडे काही ते नव्हता आणि मला बसले होते तर उठायचंसुद्धा कंटाळा आलं. मग त्याने इथे असा कागद कापत बसलाय ना पिल्ला, काय करतो सांग, काय करतो सांग? सध्या आता काय ना बोलायचा बंद झालं. टीचरने सुद्धा त्याची कंप्लेंट केलेली आहे आज. स्कूलमध्ये पण काय बोलत नाही वगैरे काय नाही अजिबात. वेडा झाला आहे असं म्हणाले बाबू टीचर.
काय?
पहिला शाणा होता, आता वेडा झाला आहे आता असं म्हणाले. तर
लागली मच्छर येतात तर कुठून?
हो, कुठून येतात ते? त्यांच्या घरून येतात. मच्छर मच्छरच्या घरून येतात. कुठे आहे त्यांचं घर? मच्छरचं घर कुठे आहे? शाळेतून आणलं त्याला, फ्रेश वगैरे झाला आणि झोपायला दिलं होतं अंथरूण घालून, पण बाहेर मुलं खेळत आहेत तर त्याच्यामुळे त्याला काही झोप आलेली नाही. अंथरूण पण अजून काढायचं आहे त्याचं. म्हटलं आत्ता जरासा चहा बनवूया आणि नंतर मग एक मार्गी मशीनवरती बसेन. दोन ब्लाऊज कापून ठेवलेली आहेत आजला, ती दोन ब्लाऊज रात्रीला व्हायलाच पाहिजेत. रात्रीच्या जेवणाचं सध्या टेन्शन नसतं, कारण की अथांगच्या बाबाने ते जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे सध्या, त्याच्यामुळे.
मॅगी पाहिजे खायला.
हो, मॅगी. तर काल अथांगला मॅगी आणून दिलेली होती, तर आज पण त्याला चटक लागली. बघूयात, मॅगी चांगलं नसतं रोज रोज खाणं बाबू. तर आता आधी चहा बनवते, चहा घेऊया मस्त तरतरी येईल आणि नंतर मग कामाला बसते. दोन ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत, एक हा कापलाय, त्याची ही साडी आहे ती मी मगाशी फॉल पिको करून झालेली आहे. ओ हां, थांब आले. आणि इथे हा एक कट करून ठेवलेला आहे. हे दोन आज होतील.
तर अथांगसाठी हे गावाचे टी शर्ट जी स्टिच केलेली होती, तर ते अथांगसाठी सांगितलेलं होतं. ॲक्च्युली त्याची साईज 22 आहे आणि त्याला हे 26 नंबरचं त्याचा काकाने आणलं आहे, चंदन काकाने.
आणि चंदन काका खूप जरासा येडा आहे.
तर येडा आहे. मग चंदन काका इतका येडा आहे, त्याला मी 22 साईज सांगितलेली आणि आपल्या स्वतःच्या अकलेने त्याने 26 साईजचं आणलं. आणि माझा बाबू किती एक्सायटेड होता चंदन काका टी शर्ट घेऊन येणार म्हणून. आल्याबरोबर घालून बघितलं आणि हा टी शर्ट एवढा झगा झाला माझ्या बाबूला. आणि मी तरी पण हे मी एक जवळजवळ 2 ते 2.5 इंच फोल्ड केलं आहे आणि तरी पण ते त्याला मोठं होतं. आता इतकं मोठा बाबू माझा जवळजवळ अजून 2 वर्ष तरी जातील माझ्या बाबूला मोठं व्हायला ना. मग कधी वापरणार ते? असा ह्याचा येडा काका सगळा मूड ऑफ करून टाकलं. आणि माझा बाबू शाळेतून आल्यापासून रडत होता नुसता. मग त्याचा वाघ काकाचा फोन आला त्याला आणि वाघ काकाने त्याच्यासाठी दुसरे टी शर्ट घेऊन आणलेलं आहे. तर आता आमचा अथांगला गणपतीची सुट्टी चालू झाली, तर उद्या आमचा अथांग जाणार गावाला आणि मग तिकडे मस्तपैकी मकर करणार, लाईटिंग लावणार आहे ना बाबू, आणि फुलं हार सगळं लावणार. उद्या आधी तो शॉपिंगला जाणार आणि सगळं डीमार्टमधून वगैरे सगळं बाजारपेठेतून सगळं गणपतीसाठी हार मुकुट जे जे काय हवं आहे ते सगळं घेऊन येणार आणि ते घेऊन तो गावाला जाणार आणि मस्तपैकी डेकोरेशन करणार आहे आणि नंतर आम्ही गणपती आणायला जाणार, असं आमचं प्लॅनिंग ठरलेलं आहे. तर आता उद्या बाबू शॉपिंगला जाईल, ते बाबू आमचं दाखवेलच तुम्हाला, आहे ना पिल्ला. तर आता हे टी शर्ट झालं मोठं, त्याचं काय आता करता येणार नाही, तर आता ते काढून ठेवूया आणि तो मोठा व्हायचा आता वाट बघायला लागेल. ओके. हां, तर चंदन काका जरासा येडा आहे, है ना. मग काय बोलतोस?
आई ते जरा इकडं.
मस्तपैकी चहा बनवलेली आहे, अथांगसाठी आहे दूध आणि माझ्यासाठी छान छान चहा, कारण की अथांगला दूधच प्यायचं होतं आज, म्हणून त्याच्यासाठी दूध गरम केलं.
आई बुडवू?
हां, तसंच नाही बुडवायचं बाळा त्याच्यात. तर आत्ता आम्ही मस्तपैकी असा चहा पिऊन घेतो. इथे आता सांडशील ते. हाय कर. अतिशय आगाव झालेला पोरगा आहे अथांग पेंढारे. झिन झिन झिन. तर इथे आमच्या अथांगची रात्रीच्या जेवणाची सुरुवात झालेली होती. तो दुपारी झोपलेला नव्हता, त्याच्यामुळे रात्री लवकर झोपेल असं वाटत होतं आणि तो रात्री लवकरच झोपतो, समजा दुपारी झोपलेला नसेल तर. तर जे डाळ भात झालेलं होतं तर ते त्याची आत्तू त्याला भरवत होती आणि त्यानंतर तो झोपलासुद्धा. माझी दुपारपासूनची रात्रीपर्यंत 2 ब्लाउजं शिवून झालेली आणि ते हात शिलाईचं काम बाकी होतं, ते मी नंतर स्टार्ट करणार होते. माझा नवरा इथे रात्रीच्या जेवणाला सुरुवात केलेली होती. भाजी तेवढी बाकी होती आणि भात आणि वरण झालेलं होतं. तर अशी मला सगळ्यांचीच हेल्प होत असते. तर चला, असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.